मित्रांनो, नागपंचमी झाली की नागपंचमीच्या बरोबर एक महिन्यानंतर गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि याची जाणीव आपल्याला आपल्या निसर्गातूनच होत असते. म्हणजेच निसर्गामध्ये असे काही बदल होत असतात, तर या सणांची आपल्याला जाणीव होऊ लागते आणि त्यातून बाप्पाच्या आगमनाची आतुरता लागते. तर मित्रांनो, आज आपण काय करतो आहोत, तर नागपंचमीकरिता आपल्याला काही तयारी करायची आहे. तर ती तयारी नेमकी काय आहे, तर ते आता आपण पाहूयात. आज आईने चुलीवरचे उकडीचे मोदक बनवायला घेतले होते, पण मोदकांचा आस्वाद आपल्याला नागपंचमीची तयारी झाल्यानंतर घ्यायचा होता. तर आपण आलो आपल्या अंगणामध्ये आणि नागराजांची आपण जी मूर्ती साकारली आहे, तर ती मूर्ती रंगवायला सुरुवात केली. आपल्याला ही मूर्ती पूर्ण रिअलिस्टिक बनवायची होती, त्या पद्धतीमध्ये आपण ही मूर्ती रंगवून पूर्ण देखील केली. आजीने आपल्यासाठी चहा आणली, तर चहाचा आस्वाद घेऊन ही मूर्ती आपण आळूच्या पानामध्ये स्थानापन्न केली.